Hi friends, welcome back to Trendy Fashionista. एक काळ असा होता तेव्हा आपण सर्रास सगळ्या कुर्त्यांवर मॅचिंग लेगिन्स घालायचो. या लेगिन्सची तेव्हा खूप फॅशन होती. परंतु बदलत्या काळानुसार ट्रेंड आणि कपड्यांचे पॅटर्न देखील बदलत जातात. आता या लेगिन्सची जुनी फॅशन जाऊन त्याऐवजी वापरता येतील असे काही नवे पर्याय सध्या ट्रेंडमध्ये आहेत. लेगिन्सऐवजी आता कुर्त्यांवर शोभून दिसेल असे काही नवीन पर्याय कोणते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नंबर एक, प्लाझो पॅन्ट. लेगिन्सऐवजी आपण कुर्त्यांवर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या प्लाझो पॅन्ट्स देखील घालू शकता. या प्लाझो पॅन्ट्स खालच्या बाजूने थोड्या पायघोळ असतात. वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉप टॉप, शॉर्ट्स किंवा लाँग कुर्ता, शर्ट, टी शर्टवर देखील या प्लाझो पॅन्ट्स अगदी परफेक्ट मॅच होतात. या प्लाझो पॅन्टमध्ये सध्या मल्टी कलर, प्रिंटेड वर्कच्या अशा सुंदर सुंदर प्लाझो पॅन्ट्स अवेलेबल आहेत. नंबर दोन, straight fit pant. Straight fit पॅटर्नच्या पॅन्ट्स देखील आपण लेगिन्सऐवजी वापरू शकता. या पॅन्ट्स खालच्या बाजूने निमुळते असतात. या तुम्हाला क्लासी आणि स्टायलिश लुक देऊ शकतात. आपण कुर्त्यांवर देखील अँकल लेंथपर्यंतच्या या स्ट्रेट फिट पॅन्ट घालू शकता. नंबर तीन, सिगारेट पॅन्ट. सिगारेट पॅन्टचा पॅटर्न हा थोडाफार लेगिन्सप्रमाणेच असतो. या सिगारेट पॅन्ट लेगिन्सप्रमाणे पायाला अगदी चिकटून फिट बसतात. लेगिन्सऐवजी सिगारेट पॅन्ट्स कुर्त्यावर अधिक जास्त शोभून दिसतात. त्यामुळे अशा पॅन्ट्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. नंबर चार, धोती पॅन्ट्स. आपण लेगिन्सऐवजी कुर्त्यावर अशा प्रकारच्या धोती पॅन्ट्स देखील घालू शकता. या धोती पॅन्ट्स अगदी सहज घालता येतात. तसेच या थोड्या मोकळ्या, सैलसर असल्याने त्या अगदी कम्फर्टेबल देखील असतात. नंबर पाच, शरारा पॅन्ट्स. लेगिन्सऐवजी शरारा पॅन्ट्स हा देखील बेस्ट ऑप्शन असू शकतो. शॉर्ट कुर्त्यावर या शरारा पॅन्ट्स खूप सुंदर दिसतात. कोणत्याही खास फंक्शनला या शरारा पॅन्ट आणि कुर्ता तुम्हाला सुंदर आणि आकर्षक लुक देतील. नंबर सहा, wide leg pants. Wide leg pants देखील आपण कुर्त्यासोबत पेअर करू शकता. प्लाझोप्रमाणेच पायाकडील भागात थोड्या अरुंद किंवा पायघोळ असतात. नंबर सात, अफगाणी सलवार. अफगाणी सलवार तुम्हाला एक हटके आणि वेगळा लुक देण्याचं काम करतो. हे सलवार जसे घालायला आरामदायी असतात तसेच दिसायलाही खूप आकर्षक वाटतात. ए लाईन कुर्तीसोबत अफगाणी सलवार पेअरिंग केल्यास तुमचा लुक अजूनच उठून दिसेल. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.